नमस्कार मित्रांनो, हे आपले आहेत गावरानचे पिल्ले. पिल्ले म्हणजे आता हे चांगले दोन महिन्याचे झालेत, तरी पण यांना आपण थंडीमुळं या टारल्याखालीच कोंडतो. मी आता व्हिडिओ बनवण्यासाठी काढलेत. खरं तर आता रात्रीचे साडे अकरा वाजलेत. मी आलो होतो आत्ता शेतामध्ये. मला करायचं होतं लहान पिल्लांचं वॅक्सिनेशन. हा आपल्या कोंबड्या वरती बसलेल्या असतात बांबूवर, इकडं पण. तर आता आपण सध्या लासोटाची वॅक्सिन दिलेली आहे. हे बघा, हे एक कोंबडीचे पिल्ले आहेत, यांना पण आता आपण वॅक्सिन दिली आहे. नंतर इकडे एक आहे. या या पिल्लांना वॅक्सिन करण्यासाठी आपण वॅक्सिन आणली होती आणि आता आपण ती देऊन घेतलेली आहे वॅक्सिन. तर बघा आपण आता आणि इथे एक कोंबडी आहे, हिच्या खालचे एक पिल्ल आहेत, यांना एक तीन कोंबड्यांना. तर आपण राणी खेत म्हणजे लासोटाची लस केलेली आहे. पहिली लस आहे या पिल्लांची. आज सरासरी सात ते दहा दिवसाची पिल्लं आहे ती. आणि इकडं हे आपल्या अंड्यावर बसवलेल्या कोंबड्या, एक दोन एक तीन, सध्याला तीनच आहेत. जशा खोड असतील कोंबड्या तशा आपण बसवतो. म्हणजे अंडे तर आपल्याकडे असतातच, कारण आपले आता बहुतेक वीस पंचवीस माद्या आहेत. हे एक अगोदरची लहान बॅच आहे काही. तर वीस पंचवीस माद्यामधून आपल्याला पाच सहा पाच सहा अंडे दररोज भेटतात. तर तेच आपण अंडे गोळा करून जी खोड झाली आहे ती कोंबडीला लगेच बसवतो. जास्तीत जास्त प्रयत्न असा असतो आमचा की एका दिवशी समजा तीन चार कोंबड्या खोड हो होऊन जर तीन चार कोंबड्या एकाच दिवशी बसवल्या तर आपल्याला वॅक्सिन करायला वगैरे सोपं जाते. आता ती तीन कोंबड्या आहेत आता दाखवलेल्या बसवलेल्या मित्रांनो, ती आपण एकाच दिवशी बसवल्यात. तर आता त्यांची पिल्लं पण एकाच दिवसात निघतात, एका दुसऱ्या दिवसाचा इकडे तिकडे गॅप आहे, पण तसं वॅक्सिनला चालतंय सात ते दहा दिवसाच्या मध्ये आपण करून घेतो वॅक्सिन. तर मित्रांनो आपलं नियोजन कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ही आपली पाठीमागची बॅच पण सुरुवातीला व्हिडिओ बनवलेली तेव्हा तेव्हाची पिल्लं आहे ती. ही पंच्याहत्तर पिल्लं आहेत. तर ही सगळेला सगळी पिल्लं जगलेली आहेत मित्रांनो. आता आता यांना काहीच होत नाही, कारण हे दोन दोन महिन्याच्या जवळपास दोन महिन्यापेक्षा जास्त पण झालं असेल, चांगले तयार झालेत आता. हे वर पण बसले ते यातलेच आहेत पिल्लं. हे चुकून कोणत्या वेळेस काही असे जातात पळून, ते असे वर बसतात बांबूवर. चालतंय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
जेव्हा मला जास्त वेळ भेटत नाही, कारण मी पण हे कोंबड्यांचं भाऊ सांभाळतो. मी लातूरला इलेक्ट्रिकल गुत्तेदारी करतो, त्याच्यामुळं मला यायला रात्रीला उशीर होते. आता मी वॅक्सिनेशन घेऊन आलतो, ते ठेवता येत नाही कारण शेतामध्ये फ्रीज नाही. मग मी आताच आणून लगेच करून घेतलं. आणि दिवसा करायला थोडं अवघड जाते, रात्री वॅक्सिन करायला पण सोपं जाते. पिल्ले पण सापडतेत, कोंबड्या पण हलत नाहीत जागच्या. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. कशा वाटल्या हे आपला गावरान कोंबडा कसा वाटतोय तुम्हाला? याचं वय माझ्या माहितीस तो दीड वर्षाचा आहे हा. इकडे एक आहे.